नमस्कार, आज आपण गाजराचे कटलेट्स कसे बनवायचे हे पाहणार आहोत. लहान मुले गाजरे आणि बीट खायला कंटाळा करतात, त्यांना अशा प्रकारे कटलेट्स बनवून खायला घाला म्हणजे कधी फस्त होतील हे कळणार देखील नाही. त्यासाठी एक गाजर किसून घ्यायचं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर तीन उकडलेले बटाटे हाताने स्मॅश करून घालायचे, अर्धा चमचा चाट मसाला, दोन चमचे तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, सर्व साहित्य एकत्र मिक्स करून त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. हाताला थोडे तेल लावून या गोळ्यामधले थोडे थोडे मिश्रण हातामध्ये घ्यायचे आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे कटलेट्स तयार करून घ्यायचे. सर्व कटलेट्स तयार करून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. गॅसवरती एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की एक एक कटलेट्स तेलामध्ये सोडून शॅलो फ्राय करून घ्यायचे. गॅस हा मध्यम आचेवर करून कटलेट्स हे गोल्डन ब्राऊन रंगावरती छान भाजून घ्यायचे. एका बाजूने भाजून झाल्यानंतर पलटून दुसऱ्या बाजूने देखील एक मिनिटभरासाठी भाजून घ्यायचे. एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घालायचा आणि त्याच्यावरती हे सर्व कटलेट्स काढून घ्यायचे. आता बाकीचे राहिलेले कटलेट्स देखील अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे. छान असे गाजराचे कटलेट्स खाण्यासाठी इथे तयार आहेत.